अदानीच्या हटाओ, टीओडी मीटर हटाओ, हटाओ, टीओडी मीटर हटाओ. केंद्र सरकार, केंद्र सरकार, केंद्र सरकार.
अदानी मोदी सरकारचा, मोदी सरकारचा.
मीटर हटाओ. एमईसी कार्यालयाच्या, केंद्र सरकारच्या, एमईसी कार्यालयाच्या. टीओडी मीटर हटाओ, मीटर हटाओ, टीओडी मीटर हटाओ. मीटर हटाओ, पाटील आगे बढ़ो. टीओडी मीटर हटाओ. अदानीच्या, अदानीच्या, अदानी सरकार, केंद्र सरकार.
केंद्र सरकारने जो RDSS या स्कीमच्या माध्यमातून अदानीला हे मीटर बदली करण्याचा जो हे दिलेला आहे, कॉन्ट्रॅक्ट दिलेला आहे, त्या कॉन्ट्रॅक्टच्या अगेन्स्टमध्ये आम्ही त्या विरुद्ध अंबरनाथ शहर ब्लॉक काँग्रेसच्या वतीने आज निषेध आंदोलन केलेलं आहे. या आंदोलनामध्ये आम्ही माननीय कावळे साहेब मॅडम यांच्या हाते आम्ही निवेदन दिलेलं आहे. त्या निवेदनामध्ये अशी मागणी केलेली आहे की कोणाची संमती न घेता तुम्ही मीटर बदली करू नका, कारण का तो सामान्य नागरिकांना परवडणारा बिल नाहीये. जो बिल 200-500 रुपये येतो तो बिल तो 2,500-3,000 वर जाणार आहे. मग सामान्य नागरिक 500 रुपये भरू शकत नाही, तो 2,500-3,000चं बिल कसं भरणार? आणि त्यानंतर दुसरी मागणी आमची अशी होती की मीटर बदली करताना कुठलीही सक्ती करू नये, कारण का ती सक्ती तुम्ही केली तर तुम्ही अदानीच्या आणि केंद्र सरकार पुरस्कृत जो मीटर बदली करण्याचं जो धोरण राबवलेले आहे, TOD म्हणजे टाइम ऑफ डे, या माध्यमातून जो बिल येणार आहे तो सामान्य नागरिकांना परवडणार नाहीये. अशासाठी आम्ही त्या मागणीचा आम्ही जे विषय अंबरनाथकरांना लावून धरलेला आहे आणि याच्यामधून अंबरनाथकरांची मुक्ती करण्यासाठी हे आज काँग्रेसतर्फे निषेध आंदोलन केलेलं आहे. प्रीपेड मीटर म्हणजे तुम्ही वापरा आणि तेवढा बिल भरा, पण त्या नागरिकाला जर समजा त्या महिन्यामध्ये जर पैसेच नसतील भरायला तर तो तेवढ्या दिवस तो अंधारात राहू शकते आणि तो अंधारात राहिले तर जबाबदार कोण राहणार? त्या घरामध्ये ज्येष्ठ नागरिक असतात, नंतर त्यांचे वृद्ध नागरिक असतात, आजारी नागरिक असतात, त्यांची जर काय घटना घडली या अंधारामध्ये तर त्याला जबाबदार कोण राहणार?